तयार आहेत खमंग खुसखुशीत थालीपीठं, झणझणीत चवळीची उसळ, थंडगार दही आणि गूळ. काय मग येताय ना जेवायला? मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. आज सकाळी सकाळी बाहेर गॅलरीमध्ये खूप छान सरप्राईज मिळालं. माझ्याकडे गोकर्णाची काही झाडं आहेत आणि ही जे पहिलं आणि शेवटचं झाड बघताय तर ही दोन तयार रोपं माझ्या आईने या कुंडीमध्ये लावली होती आणि जी मधली रोपं दिसत आहेत ती मी त्याची बिया टाकून तयार केलेली रोपं आहेत. तर ही बिया टाकून नवीन तयार झालेली रोपं ही खरं तर पहिल्या जुन्या दोन्ही रोपांपेक्षा उंच झाली आहेत. पण म्हणतात ना, बाप तो बाप होता है. या जुन्या दोन्हीही झाडांना आता छान कळ्या धरलेत आणि आज पहिलं वहिलं गोकर्णाचं फूल माझ्या गॅलरीतल्या छोट्याशा बागेमध्ये उमललं होतं. खरं तर सकाळीच फार इच्छा होती फूल तोडून देवाला घालण्याची, पण म्हटलं अर्चितच्या हातून घालावं. अर्चित उठल्यानंतर हे फूल तोडलं आणि शंकराचं आवडतं गोकर्णाचं म्हणजेच अपराजिताचं फूल शंकराला वाहिलं. त्यानंतर मस्त बटाटे कांद्या पोह्यांचा नाश्ता केला व माझी आवडती सिरियल बघितली. ही सिरियल कोणती आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज संध्याकाळी चवळीची उसळ करायची होती. डायरेक्ट चवळी शिजवण्यापेक्षा भिजवून शिजवली तर ती खूप छान शिजते आणि मऊ लुसलुशीत होते. म्हणूनच चवळी छान दोन वेळा धुवून घेतली आणि तिला पाणी ओतून भिजायला ठेवून दिलं. साधारण मी चार ते पाच तास चवळी भिजवून घेते आणि त्याच्यानंतरच शिजवते. झाकण ठेवलं आणि चवळी भिजायला ठेवून दिली. इकडे अर्चितचं खेळणं सुरू होतं. आम्ही टी व्ही युनिटच्या खालती छान स्टोरेज बनवून घेतलं आहे. खरं तर हाताशी लागणारं सामान ठेवण्यासाठी हे स्टोरेज बनवलं होतं, पण अर्चितनं या सगळ्या स्टोरेजवर कब्जा केला आहे आणि या सगळ्या स्टोरेजमध्ये फक्त आणि फक्त अर्चितची खेळणीच आहेत. तसं त्याचंही बरोबर आहे म्हणा, आपल्याला कितीही घरात स्टोरेज असलं तरी ते कमीच पडतं. त्यामुळं त्यानं त्याचं त्याचं असं स्टोरेज स्वतःहून सिलेक्ट केलं आहे. याच्यात आम्ही कुठलीही वस्तू ठेवली तरी तो लगेच काढून फेकून देतो. त्याच्यात फक्त त्याला त्याची खेळणीच ठेवायची असतात.
आणि मेन म्हणजे खेळण्यांसोबत खेळणं कमी आणि त्या खेळण्यांची तोडफोडच जास्त सुरू असते. या गाडीची सगळी चाकं साहेबांनी काढली होती आणि आता लागले होते त्या चाकांवरचे स्टिकर काढण्याच्या पाठीमागे. लहान मुलांना खेळण्यांपेक्षा किचनमधल्या बरण्या, ताटं, वाट्या यांसोबतच खेळायला जास्त आवडतं. टी व्हीचे रिमोट, मोबाईलचे चार्जर यासारख्या गोष्टी तर त्यांच्या जास्त आवडीच्या असतात. <laughs> अर्चितचंही काहीसं असंच आहे. पण आज कसं कोणास ठाऊक स्वतःहून स्वतःची खेळणी बाहेर काढून खेळत बसला होता. बराच वेळ खेळल्यानंतर कंटाळला आणि माझ्यापाशी येऊन बसला. मग आम्ही जेवण केलं, थोडासा फेरफटका मारला. आज त्याची तब्येत फारशी ठीक नव्हती, त्यामुळे त्याला झोपवण्याचा फार प्रयत्न करत होते, पण त्याचा काही झोपण्याचा मूड नव्हता. कसं तरी संध्याकाळी सहा वाजता त्याला झोपवलं आणि लागले संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला. सगळ्यात आधी कुकरला चवळीचे दाणे शिजायला लावून घेतले. हे दाणे मी एकदा धुवून घेतले होते, कारण ज्यावेळी आपण चवळी भिजवतो आणि चार ते पाच तास भिजत ठेवतो त्याला एक थोडासा वास येतो. त्यामुळं नेहमी कुठलंही कडधान्य भिजत ठेवलं तरी ते एकदा किंवा दोनदा स्वच्छ धुवून घ्या, मग शिजवून घ्या. त्यानंतर चॉपिंगची नॉर्मल कामं केली आणि चवळीची उसळ करायला घेतली. एक चमचा तेलामध्ये एक कांदा आणि कढीपत्ता टाकला. कांदा थोडासा लालसर झाल्यावर त्याच्यात चवळीचे दाणे टाकले. त्याच्यावरती थोडंसं मीठ आणि कांदा लसूण मसाला म्हणजेच आपली चटणी टाकून घेतली. हे सगळं हलवलं आणि त्याच्यावर झाकण ठेवलं दोन मिनटासाठी. आता चवळी ही ऑलरेडी शिजलेली होती, पण तरीही मी झाकण अशासाठी ठेवलं की आपण झाकण ठेवलं की चवळीमध्ये मीठ आणि चटणी व्यवस्थित मुरते आणि उसळची चव अजून टेस्टी लागते. चवळीचे दाणे हे थोडेसे स्मॅश करून घेतले. अख्खे सुट्टे फडफडीत दाण्यांपेक्षा थोडीशी अशी स्मॅश झालेली उसळ जास्त छान लागते. मला पर्सनली अशीच उसळ आवडते. हार्डली दोन ते तीन मिनटांमध्ये चवळीची उसळ होऊन जाते.
उसळ शिजल्यानंतर त्याच्यावर छान हिरव्यागार कोथिंबीरच्या पानांचा मारा केला <laughs> आणि तयार आहे आपली झणझणीत अशी चवळीची उसळ. त्यानंतर थालीपीठ आणि मसाले भात बनवायचा होता. सो मग थालीपीठ आणि मसाले भातासाठी एकत्रच मसाला करून घेतला. कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं जिरं, त्यातच दोन ते तीन हिरव्या मिरच्याही टाकून घेतल्या. मसाले भात हा मी स्पेशली अर्चितसाठी बनवणार होते, कारण त्याला थालीपीठ पचेल नाही पचेल माहीत नाही, त्यामुळे मी फारशी रिस्क घेतली नाही आणि म्हटलं त्याच्यासाठी त्याचं पोटभरीचं काहीतरी जेवण बनवावं म्हणून मग त्याचा आवडता मसाले भात केला. एक चमचा तेल आणि एक चमचा तुपामध्ये दोन तीन मिरे, दोन तीन लवंगा आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा टाकून घेतला. मी बाकी कुठलेही खडे मसाले वापरणार नव्हते, कारण हा मसाले भात स्पेशली अर्चितसाठी बनत होता. त्यानंतर त्याच्यात कांदा भाजून घेतला, मग टोमॅटो आणि जो मसाला मगाशी म्हणजे जे वाटण आपण मगाशी केलं होतं कोथिंबीर आणि लसणाचं, त्यातलंच थोडंसं वाटण यातही घालून घेतलं. टोमॅटो छान शिजल्यानंतर त्यामध्येच वाटाणा आणि फ्लावरचे तुकडे घालून घेतले. इथं मी फ्रोझन मटारचा वापर केला होता. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर गरम मसाला व थोडीशी जिरेपूड टाकली. मी साधारण दीड वाटी तांदूळ घेतला होता, त्यामुळे त्याच्या दुप्पट म्हणजे तीन वाटी पाणी घालून घेतलं. चवीपुरतं मीठ टाकलं आणि या पाण्याला उकळी येण्यासाठी ठेवून दिलं. भात घालण्या अगोदर मी तांदूळ भिजत घातला होता साधारण वीस मिनटं. मसाले भातासाठी साधारण तीस मिनटं तांदूळ भिजवून घ्यायचा, पैकी वीस मिनटं अगोदर भिजवून घ्यायचा आणि मग मसाले भाताच्या फोडणीला सुरुवात करायची. पूर्ण फोडणी होईपर्यंत साधारण दहा मिनटं लागतात, म्हणजे पहिले वीस मिनटं आणि फोडणी होईपर्यंत दहा मिनटं, असा टोटल तीस मिनटं तांदूळ भिजला जातो. अशा प्रकारे मसाले भात लावून झाल्यानंतर थालीपीठाला सुरुवात केली. जी काल थालीपीठाची भाजणी केली होती ती भाजणी घेतली. त्याच्यामध्ये चिरलेला कांदा, लाल तिखट, हे मी बेडगीचं लाल तिखट वापरलं आहे.
त्याच्यामध्ये बडीशेप, तीळ आणि जे वाटण आपण मगाशी करून घेतलं ते वाटण टाकून घेतलं, थोडीशी हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचसोबत चवीपुरतं मीठ. हे सगळे जिन्नस टाकल्यानंतर हे पीठ मळून घेतलं. आपण भाकरीला जसं पीठ मळतो तसंच पीठ मळायचं, फक्त थोडंसं पातळ मळायचं, कारण हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचे असतात, त्यामुळं किंचितसं पातळ मळ मळायचं, फारही पातळ करू नका, भाकरीच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ. त्यानंतर पोळपाटावरती एक सुती कापड भिजवून टाकून घ्या. त्याच्यावरती आपण जेवढा भाकरीचा गोळा घेतो तेवढाच एक छोटा गोळा घ्या आणि पाण्यात हात बुडवून हा गोळा छान थापून घ्या. त्याला मध्ये मध्ये असे होल करा जेणेकरून थालीपीठ हे व्यवस्थित भाजलं जाईल, कुठेही कच्चं राहणार नाही. त्यानंतर तवा तापवून घ्या व त्याच्यावर हे कापड उलटं टाकून घ्या. हे पहिलं थालीपीठ होतं म्हणून मी कापड लगेच काढलं नाही, कारण थालीपीठ त्याला चिकटतं आणि ते तुटण्याचीही शक्यता असते. एक दोन मिनटानं झाकून ठेवा आणि दोन मिनटानंतर कापड काढून घ्या. त्यानंतर परत दोन मिनटं झाकून घ्या. त्यानंतर थालीपीठ पलटी करा. तुम्ही बघू शकता पाठीमागच्या साईडनं छान लालसर खरपूस भाजलं गेलं आहे थालीपीठ. थालीपीठ हे नेहमी मीडियम किंवा मंद आचेवर भाजून घ्यायचं, कारण ते आतपर्यंत व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, कच्चं राहता कामा नये. अशा प्रकारे माझं पहिलं थालीपीठ तयार होतं. मग लगेच मी दुसरं थालीपीठ टाकून घेतलं. दुसऱ्या वेळी मी कापड लगेच काढून घेतलं होतं, कारण आता तवा सेट झाला होता. आणि दुसरं थालीपीठही अशाच प्रकारे दोन मिनटासाठी झाकून ठेवलं. इकडे मसाले भातही तयार झाला होता. ज्यावेळी तुम्ही कुकरमध्ये मसाले भात करता त्यावेळी भात हा पूर्णपणे हलवून घ्यायचा, कारण ज्यावेळी आपण कुकरमध्ये मसाले भात लावतो तांदूळ खाली राहतो आणि सगळ्या भाज्या या वरती येतात. सो त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि तयार आहे आपला छान गरमागरम मसाले भात.
त्यानंतर मी उरलेली थालीपीठंही करायला घेतली. तोपर्यंत देवाला नैवेद्य दाखवून अर्चितच्या बाबांना थालीपीठं वाढली होती मी आणि आता वेळ होती ती माझ्यासाठी थालीपीठं बनवण्याची. डोसा, थालीपीठ यांसारखे पदार्थ खायला घ्यायचे म्हटले की घरातल्या बाईची खरंच खूप तारांबळ उडते. डायनिंग टेबल टू किचन ह्या वाऱ्या सुरू होतात, <laughs> कारण दुसरं कोणी करून देणारं नसतं आणि हे पदार्थ थंड झाल्यावर चांगले लागत नाहीत. तुमच्याही बाबतीत हे असंच होतं का? एकतर उभं राहून खावं लागतं किंवा मग डायनिंग टेबल टू किचन आणि किचन टू डायनिंग टेबल ही धावाधाव करावी लागते. तयार आहे खमंग खुसखुशीत थालीपीठ, झणझणीत चवळीची उसळ आणि थंडगार दही आणि गूळ. काय मग, येताय ना जेवायला? जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करायलाही विसरू नका. So please like, share and subscribe my channel. त्याचसोबत बेल आयकनही प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज टाकले की त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. So like, share and subscribe my channel. Keep watching my videos. Thank you. पौष्टिक खा व निरोगी रहा. Thank you.